नमस्कार मित्रांनो, गरुड पुराणानुसार शनी अमावस्या आणि तिचे दुष्परिणाम आज आपण पाहणार आहोत. गरुड पुराणानुसार शनी अमावस्या ही एक अत्यंत प्रभावी आणि धोकादायक तिथी मानली जाते. या दिवशी शनिदेव आणि पितरांचं विशेष प्रभाव असतो. जर या दिवशी नियमांचं उल्लंघन केलं किंवा अनुचित कर्म केलं तर त्याचा गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागतात. शनी अमावस्येला योग्य उपाय केल्यास पितृदोष, शनिदोष आणि इतर ग्रहदोष शांत करता येतात. पण आपल्या चुकीच्या वागणुकीमुळे पाप वाढतं आणि जीवनामध्ये आपल्या संकटं येतात. शनी अमावस्येचे वैशिष्ट्य व परिणाम. शनी अमावस्या ही अशा तिथींपैकी एक आहे जिथे शनिदेव आणि पितृलोकाचा प्रभाव अत्यंत प्रबळ असतो. या दिवशी शनिग्रहाचे परिणाम अधिक तीव्र होतात. जर शनी अशुभ स्थितीत असेल किंवा कुंडलीत शनीची महादशा, साडेसाती किंवा ढय्या सुरू असेल तर या दिवशी केलेल्या चुकांचा दुप्पट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. त्याआधी जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसंच कमेंट बॉक्समध्ये ओम शनि शनेश्वराय नमः लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला, शनी अमावस्येचा प्रभाव. कष्टप्रद काळ म्हणजे जीवनामध्ये आपल्या अनेक समस्यांचा आपल्याला सामना करावा लागू शकतो. दुसरं असते गोष्ट ती म्हणजे आरोग्यावर परिणाम. शनीच्या अशुभ प्रभावामुळे मानसिक तणाव, नैराश्य, अपघात किंवा आपल्या शारीरिक व्याधी निर्माण होतात. तिसरा, वित्तीय नुकसान म्हणजे आर्थिक हानी होते, धनहानी होते, व्यवहारात तोटा होतो. चौथा म्हणजे कुटुंबातील तणाव, घरात कलह आणि अशांतता निर्माण होते. पाचवा, कर्तव्यातील अडथळे, प्रयत्न करूनही यश मिळत नाही, सतत आपल्या पदरामध्ये अपयश मिळतं. सहावा, पितृदोषाचा प्रभाव. या दिवशी पितृ दुखावल्यास जीवनात विघ्न येतात, वारंवार आर्थिक संकट येतात. शनी अमावस्येला होणारे दुष्परिणाम आता आपण पाहणार आहोत. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला खालील काही चुका तुम्ही टाळायच्या आहेत, अन्यथा तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तर चुका कोणत्या आहेत त्या पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे पितरांचा अपमान करणं. गरुड पुराणात पितृपूजेचे अत्यंत महत्त्व सांगितलं आहे. शनी अमावस्येला पितरांचे पूजन करणं आवश्यक असतं. जर या दिवशी पितरांना तृप्त करण्याचे उपाय केले नाहीत किंवा त्यांचा अपमान केला तर पितृदोष वाढतो आणि यामुळं घरात दारिद्र्य आणि आर्थिक संकटे येतात. वारंवार आजारपण आणि संकटं निर्माण होतात. कुळावर नकारात्मक ऊर्जा बनून राहते. शनिदेवाचा अपमान किंवा दुर्लक्ष करणे. शनी अमावस्येला शनिदेवाची पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी शनिदेवाचा अपमान केल्यास न्यायालयीन विवाद वाढतात, नोकरीत अडथळे निर्माण होतात, अपघात किंवा मोठे नुकसान होण्याची शक्यता असते. घरात वाद आणि तणावपूर्ण वातावरण नेहमी निर्माण होतं. चौथा, अमावस्येच्या रात्री वाईट कर्म करणं टाळावं. गरुड पुराणात अमावस्येच्या रात्री अनैतिक कार्य टाळण्याचा आदेश आहे. या रात्री मद्यपान, मांसाहार किंवा दुष्कृत्य केल्यास दुप्पट पाप मिळू लागतं आपल्याला. पितृदोष आणि शनिदोष तीव्र स्वरूपात वाढतो. मानसिक तणाव आणि आरोग्याच्या समस्या सुद्धा निर्माण होतात. चौथा, या तिथीला ब्रह्मचर्याचं पालन न करणं. शनी अमावस्येला ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक असतं. या दिवशी स्त्री पुरुष संघ टाळावा. याचं उल्लंघन केल्यास आयुष्यामध्ये अस्थैर्य आणि आर्थिक संकटे येतात. वैवाहिक जीवनामध्ये कटुता निर्माण होते. तसंच मानसिक अस्थैर्य आणि अज्ञात भीती वाढते. पुढचा पाचवा, झाडाची तोडफोड करणे किंवा कडाडणाऱ्या आवाजाने वातावरण दूषित करणे हे सुद्धा गरुड पुराणात अमावस्येला शांतता राखण्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्यानं आवाज करणे, झाडे तोडणे, वाद करणे या सर्व गोष्टी टाळायच्या आहेत. असे केल्यास घरात निगेटिव्ह ऊर्जा येते, धनहानी आणि आरोग्यसुद्धा बिघडते. पितृदोष तीव्र स्वरूपात वाढतो. आता आपण पाहणार आहोत शनी अमावस्येच्या दिवशी आपण कोणते उपाय करायचे आहेत गरुड पुराणानुसार. तर मैत्रिणींनो, गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला योग्य उपाय केल्यास पितृदोष, शनिदोष आणि ग्रहबाधा या शमविता येतात. तर हे उपाय कोणते आहेत ते आता आपण पाहूया. पहिला उपाय म्हणजे पितृपूजन व तर्पण. या दिवशी पितरांना तर्पण, श्राद्ध किंवा पिंडदान करावं. दक्षिण दिशेकडे तोंड करून तिळयुक्त पाणी वाहावे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी खीर, भात, पुरणपोळी अर्पण करावी. दुसरा उपाय, शनिदेवाची पूजा करावी. काळ्या वस्त्रात शनी मंदिरात जाऊन तेल, काळे उडीद आणि लोखंडाचं दान करावं. शनिदेवाला काळे तीळ अर्पण करावे. ओम शं शनीश्वराय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. तिसरा, गरिबांना भोजन व वस्त्रदान करावं. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला गरीब आणि गरजूंना अन्नदान करावं. काळ्या वस्त्राचं दान केल्यास शनिदोष शमतो असं सुद्धा मानण्यात येतं. पवित्रतेचं पालन करायचं. अमावस्येला शुद्ध राहून ध्यान, जप, पाठ करावा. मद्यपान, मांसाहार आणि अन्य दुष्कृत्य टाळावं. दीपदान. पाचवा उपाय म्हणजे दीपदान. सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा. हे उपाय केल्यास पितृदोष आणि शनिदोष कमी होतो. गरुड पुराणानुसार शनी अमावस्या ही पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि शनिदोष शांत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मात्र या दिवशी केलेल्या चुका आयुष्यभर परिणाम देऊ शकतात. पितृपूजा, शनी उपासना आणि योग्य उपाय केल्यास जीवनातील त्रास दूर होतात. या दिवशी पाप करणाऱ्याला अनेक जन्मापर्यंत त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणूनच श्रद्धा आणि भक्तीने या तिथीला तुम्ही पूजन करावे. श्री शनिदेवाच्या कृपेने सर्वांना सुख समृद्धी प्राप्त होऊ हीच प्रार्थना. शनी अमावस्या आणि तिचे दुष्परिणाम. शनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असून ती विशेषतः शनी ग्रहाशी संबंधित असते. या दिवशी शनीची शक्ती अत्यंत प्रभावी असते आणि चुकीच्या वागणुकीमुळे याचा विपरीत परिणाम व्यक्तीच्या जीवनात होतो. गरुड पुराण आणि अन्य धार्मिक ग्रंथानुसार शनी अमावस्येला काही विशिष्ट गोष्टींपासून दूर राहणं आवश्यक आहे, अन्यथा त्याचे भयंकर परिणाम आपल्याला भोगावे लागतात. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच कमेंट्स बॉक्समध्ये ओम शं शनेश्वराय नमः लिहायला अजिबात विसरू नका. तसंच चॅनेलला लाईक आणि शेअर करा. शनी अमावस्येचे दुष्परिणाम आता आपण पाहत आहोत. तर मैत्रिणींनो, गरुड पुराणानुसार धनहानी आणि गरिबी येते बघा. शनी अमावस्येला जर एखाद्या व्यक्तीने कोणावरही अन्याय केला, अपमान केला किंवा चुकीचा व्यवहार केला तर शनीचा कोप होतो आणि यामुळे व्यक्तीला आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागतं. व्यापार, नोकरी यामध्ये अडथळे येतात आणि अचानक आर्थिक तंगी निर्माण होते. गरुड पुराणानुसार स्त्री पुरुषांनी घ्यावयाची काळजी. स्त्रियांनी घ्यावयाची विशेष काळजी म्हणजे या दिवशी पहिली काळजी जी स्त्रियांनी घ्यायची आहे ती म्हणजे सुवासिनी स्त्रियांनी काळ्या किंवा गडद रंगाचे कपडे या दिवशी घालू नयेत. शनी अमावस्येला काळा रंग घातल्यास शनीचा कोप होतो आणि पतीच्या आयुष्यात अडचणी निर्माण होतात. दुसरी काळजी म्हणजे विवाहात दुरावासुद्धा येऊ शकतो या गोष्टीमुळं. त्याच्यानंतर दुसरी काळजी जी घ्यायची आहे स्त्रियांनी ती म्हणजे भांडण किंवा वाद टाळावं. स्त्रियांनी या दिवशी घरात वादविवाद किंवा कटू बोलणे टाळावं, अन्यथा शनीचा राग अधिक वाढतो आणि यामुळं वैवाहिक जीवनात कटुता निर्माण होऊ शकते. तिसरी, संध्याकाळी केस विंचरणं टाळावं. गरुड पुराणानुसार सांगितल्यानुसार शनी अमावस्येला संध्याकाळी केस विंचरणं निषिद्ध आहे. असं केल्यास धनहानी आणि पतीच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. पुरुषांनी घ्यावयाची विशेष काळजी. पहिला, पहिली, कर्ज किंवा व्यवहार टाळावा. शनी अमावस्येला नवीन कर्ज घेऊ नये किंवा मोठे आर्थिक व्यवहार करू नयेत. यामुळं कर्ज फेडण्यास अडचण येते आणि आर्थिक नुकसान होतं. तसंच दुसरा, रागावर नियंत्रण ठेवा. पुरुषांनी या दिवशी रागावर संयम ठेवावा. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला केलेला राग व्यक्तीला आयुष्यभर त्रास देतो. आणि तिसरा, स्त्रियांशी गैरवर्तन करू नये. या दिवशी कोणत्याही स्त्रीशी अपमानास्पद वर्तन केल्यास शनीचा गंभीर कोप होतो. यामुळं आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटं येऊ शकतात. शनी अमावस्येला टाळावयाच्या गोष्टी. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला खालील काही गोष्टी तुम्ही कटाक्षाने टाळाव्यात. पहिली, मांसाहार आणि मद्यपान. या दिवशी मांसाहार, मद्यपान केल्यास कुंडलीतील शनिदोष वाढतो, पितृदोष तीव्र होतो यामुळं. दुसरा, या दिवशी घरात वादविवाद करू नका. घरातील सदस्यांशी कटू बोलू नका. वाद केल्यास शनीचा राग अधिक प्रखर होतो. तिसरा, सूर्यास्तानंतर कोणालाही अन्न किंवा वस्त्रदान करू नका. शनी अमावस्येला सूर्यास्तानंतर दान केल्यास पितृदोष वाढतो. सकाळी किंवा दुपारीच दान करावं. शनी अमावस्येला करायचे उपाय. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही शनिपूजन करू शकता. म्हणजे शनी अमावस्येला शनी मंदिरात जाऊन तेल, अभिषेक आणि शनी स्तोत्राचं पठण करू शकता. यामुळं शनिदोष शांत होतो व आपल्याला आर्थिक स्थैर्यसुद्धा लाभतं. पितृतर्पण. पितृदोष निवारण्यासाठी पितरांचं तर्पण या दिवशी अवश्य करावं. म्हणजे तांदूळ, दूध, गूळ याचं दानसुद्धा या दिवशी करावं. तसंच तिसरा, कावळ्याला अन्न द्यावं. शनी अमावस्येला कावळ्याला खीर, भात किंवा गूळ भाकरी द्यावी. यामुळं पितृदोष शांत होतो. तसंच चौथा उपाय म्हणजे शनिमंत्राचा जप करावा. ओम शं शनेश्वराय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. यामुळे शनीचा कोप कमी होतो. पाचवा, काळ्या वस्त्राचं दान. गरीब किंवा गरजवंत व्यक्तीला काळ्या रंगाचं वस्त्र किंवा तेल दान करावं. यामुळे शनीचा अशुभ प्रभावातून आपल्याला मुक्ती मिळते. तर मैत्रिणींनो, गरुड पुराणानुसार शनी अमावस्या ही अत्यंत प्रभावी आणि संवेदनशील तिथी आहे. या दिवशी चुकीची वागणूक किंवा निष्काळजीपणा केल्यास शनीचा गंभीर कोप होतो. त्यामुळं स्त्री पुरुषांनी या दिवशी विशेष काळजी घ्यावी. शनिपूजन, दान किंवा पितृतर्पण केल्यास पितृदोष शमतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर हा व्हिडिओ आवडला असेल.